नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात आणि सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात राज्यात अनेक ठिकाणी पूर परिस्थिती व अतिवृष्टी झाली. अनेक जिल्ह्यांचे नुकसान झालेले आहे आणि राज्य शासनाच्या वतीने एक GR काढण्यात आलेला आहे. याच्यामध्ये 7 जिल्ह्यांचा समावेश आहे. ते 7 जिल्हे कोणकोणते आहेत आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि 10 लाख शेतकऱ्यांसाठी 997 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि ही मदत लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा सुद्धा होणार आहे. यामध्ये जुलै महिन्यात चंद्रपूर जिल्ह्यामध्ये त्या शेतकऱ्यांना सुद्धा 18 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. राज्यातील 7 जिल्ह्यांना मदत मंजूर केलेली आहे. ते 7 जिल्हे नेमके कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. यामध्ये मराठवाड्यातील परभणी, बीड, लातूर हे 3 जिल्हे आहेत. त्याचबरोबर विदर्भातील एक जिल्हा चंद्रपूर, यामध्ये कोकणामधले 3 जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड अशा एकूण 7 जिल्ह्यांमध्ये या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. या 7 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना 997 कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळणार आहे ते आपण आज पाहणार आहोत. सर्वात जास्त रक्कम ही परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. परभणी जिल्ह्यात हे 4 लाख हेक्टरवर नुकसान झालं होतं आणि 5,29,000 शेतकऱ्यांना 548 कोटी आणि 59,000 रुपये एवढी रक्कम मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात 2,82,000 हेक्टरवर नुकसान झालं आणि 3,58,000 शेतकऱ्यांचं हे नुकसान झालं होतं. त्यांना मदत निधी म्हणून 384 कोटी 45 हजार रुपये हे निधी मंजूर करण्यात आलेला आहे. बीड जिल्ह्यासाठी 54,62,000 एवढा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यासाठी 9 कोटी 32 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या 3 जिल्ह्यासाठी फक्त 14 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. आपण कोणत्या जिल्ह्याला किती निधी मंजूर झाला ते पाहिला, पण शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई मिळणार आहे ते पाहूयात. तर राज्य सरकारनं निकष हे बदललेले आहेत. 2 हेक्टरची मर्यादा ही 3 हेक्टरवर वाढवलेली आहे. तर कोरडवाहूसाठी 13,600 आणि बागायतीसाठी 27,000 रुपये आणि फळपिकासाठी 36,000 रुपये आणि 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये हे अनुदान मिळणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच ही मदत जमा होईल असे राज्य सरकारनं सांगितलेलं आहे.